Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजन्मभूमी नारायणगाव ते शिर्डी या सायकलवारीचे 28 व 29 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले. शिवजन्मभूमी सायकलने 2021 साली भारतातील सर्वात मोठी 100 किलोमीटर अंतराची ग्रुप सायकल रॅली आयोजित केली होती. शिवजन्मभूमीच्या सायकलवारीमध्ये वय वर्ष 5 असलेल्या मुलांपासून ते 85 वर्ष वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना समावेश असतो. यावर्षी 28 व 29 डिसेंबरला आयोजित केलेल्या सायकलवारीमध्ये भाग घेणाऱ्या इच्छुकांनी राजू भोरे व ऋतिक गुंजाळे यांच्याकडे नाव नोंदवावे. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्यांना लकी ड्रॉ मधून सायकल, हेल्मेट, मानाच्या पैठणी, चांदीच्या frame, medal wall stand, cycle pump अशा प्रत्येकी 8 वस्तू व एक वॉटर प्युरिफायर लकी ड्रॉ म्हणून देण्यात येणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.